सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे गर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. इतिहास महाराष्ट्राचा गड किल्ल्यांचा या मराठी यूट्यूब चॅनेलच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत भुदरगड या किल्ल्याची माहिती. भुदरगड हा प्रसिद्ध ऐतिहासिक किल्ला कोल्हापूरच्या दक्षिणेस छत्तीस मैलावर व गारगोटीपासून पाच मैलावर सह्याद्रीच्या ऐन मध्यावरील उभाट खडकावर विराजमान झाला आहे. प्रलयंकर शंकराच्या जटेत चंद्रकोर शोभावीत तसा. याची दक्षिणोत्तर लांबी सव्वीसशे फूट असून रुंदी एकवीसशे फूट आहे. या किल्ल्यावर श्री केदारलिंग, भैरवनाथ, जखुबाई अशी देवस्थाने आहेत. बऱ्याच काळापर्यंत भुदरगड तालुक्याचा सगळा मुलकी व्यवहार भुदरगडावरून पाहिला जात होता. अगदी अलीकडे शासकीय यंत्रणेच्या सोयीसाठी मामलेदार कार्यालय गारगोटीला स्थलांतरित करण्यात आले आहे. महामंडलेश्वर विक्रमादित्य राजा भोज दुसरा याने इसवी सन अकराशे सत्याऐंशी मध्ये शिलाहार घराण्याची राजधानी वाळव्याहून पन्हाळ्यास आणली. या राजा भोजने दक्षिण महाराष्ट्रात जे किल्ले निर्माण केले त्यात हा एक भुदरगड असावा. शिलाहार राजवंशाचा अस्त होऊन यादवांची सर्वार्थाने वैभवशाली सुसंस्कृत राजवंशातील महापराक्रमी राजा सिंघण याने इसवी सन बाराशे नऊ मध्ये करवीर प्रांतावर आपला अंमल प्रस्थापित केला. भुदरगड हा अजूनही चांगल्या स्थितीत असलेला गड शिलाहार राजा भोज दुसरा याने बांधला होता. त्यानंतर आदिलशाहीत बरीच वर्षे काढल्यानंतर सोळाशे सदुसष्ट मध्ये स्वराज्यात आला. थोरल्या महाराजांनी गडाची पुनर्बांधणी केली व एक प्रबळ लष्करी ठाणे बनवले. दुर्दैवाने हा गड पुन्हा आदिलशहाच्या ताब्यात गेला. सोळाशे बहात्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो पुन्हा जिंकून घेतला. जिंजीवरून परत येताना छत्रपती राजाराम महाराज या गडावर काही काळ वास्तव्यास होते. अठरावे शतक सरताना परशुराम भाऊ पटवर्धनांनी हा किल्ला ताब्यात घेतला. त्यानंतर दहा वर्षांनी करवीरकर छत्रपतींनी हा किल्ला जिंकून घेतला. अठराशे चव्वेचाळीस साली कोल्हापूर संस्थानात झालेल्या बंडात या गडावरील शिबंदीने भाग घेतला होता. बाबाजी आयरकर हा शूर गडकरी त्यावेळी होता. त्याला सुभाना निकम याने आपल्या तीनशे साथीदारांसह उत्तम साथ दिली होती. इंग्रजांनी यावेळी डागलेल्या तोफांनी गडाचा मुख्य दरवाजा व तटबंदीचा भाग जमीनदोस्त झाला होता. भुदरगडावरील पाहण्याची ठिकाणे. पेठ शिवापूर गावातून डांबरी सडक भुदरगडावर जाते. वाटेत महादेवाचे मंदिर व त्यासमोर असलेला सुबक नंदी लागतो. या मार्गाने गडावर पोहोचताच उजव्या हाताला भैरवनाथाचे वेगळ्या धाटणीचे हेमाडपंथी मंदिर दिसते. मंदिराभोवती ओवऱ्या, कमानी व दीपमाळा आहेत. मंदिरासमोरील तटबंदीत असलेल्या बुरुजावर ध्वजस्तंभ व तोफ आहे.
देवळामागील वाटेने पुढे गेल्यावर जांभ्या दगडात बांधलेला भव्य वाडा दिसतो. वाड्यात गडसदरतेचे अवशेष आहेत. वाड्याच्या पलीकडे करवीरकर छत्रपतींनी जीर्णोद्धार केलेले पुरातन शिवमंदिर आहे. सभामंडपात छत्रपती शिवरायांचा अर्धपुतळा स्थापित केला आहे. मंदिर मुक्कामासाठी योग्य आहे. वाड्याजवळील पायवाटेने पुढे गेल्यावर भुदरगडाचे वैभव असलेला बांधीव दुधसागर तलाव लागतो. यातील पाणी मातीच्या गुणधर्मामुळे दुधट रंगाचे झाले आहे. तलावाशेजारी भग्नावस्थेतील भवानी मंदिरात आदिशक्ती भवानीची शस्त्रसज्ज देखणी मूर्ती आहे. तलाव उजव्या हाताला ठेवून काठाने पुढे गेल्यास अनेक समाध्या दिसतात. आणखी पुढे गेल्यावर गुहेत असलेले व गुहेच्या बाहेर सभामंडप असलेले मंदिर लागते. मंदिरात अनेक देवतांच्या मूर्ती दिसतात. तेथून झाडीतून मळलेल्या वाटेने उत्तरेकडे पुढे गेल्यास आपण एका छोट्या तलावाजवळ येतो. त्या ठिकाणी समाधी आहे. या ठिकाणी गडाची उत्तम स्थितीत असलेली उत्तर तटबंदी आहे. तटातील दगडी जिन्याने तटावर चढले असता आपणास गड पायथ्याच्या पेठ शिवापूर गावाचे सुंदर दर्शन होते. पुन्हा माघारी दूधसागर तलावाजवळ यायचे. तलाव जेथे संपतो तेथे डाव्या हातास श्री महादेवाचे सुबक नक्षीकाम असलेले मंदिर दिसते. पूर्वेकडच्या सरळ वाटेने पुढे गेल्यास नामशेष झालेले गडाचे प्रवेशद्वार आहे. दोन्ही बाजूनी दगड लावलेल्या वाटेने खाली उतरल्यावर एक भली मोठी चौरस शिळा व या शिळेत कोरून काढलेली शंभर चौफुटांची खोली पोखर धोंडी दिसते. येथून पुन्हा माघारी आल्यावर प्रवेशद्वाराच्या बाजूला एक नंदी दिसतो. त्यासमोर जमिनीच्या पोटात खोदून काढलेले भुयार आहे. भुयाराच्या पायऱ्या उतरून आत गेल्यावर अन्य मूर्त्यांसोबत जखुबाईची शेंद्री मूर्ती दिसते. आता आपण जागोजागी जिने असलेल्या पश्चिम तटबंदीवर चढायचे व भैरवनाथ मंदिरापर्यंत चालत जायचे. त्या ठिकाणी तटबंदी आणखी एक बुजलेला दरवाजा दिसतो. गडावर चिऱ्याच्या कोरड्या पडलेल्या दोन विहिरी व दोन तलाव आहेत, परंतु त्यातील पाणी पिण्यास अयोग्य आहे. भुदरगडावर पोहोचण्याच्या वाटा. एक. कोल्हापूरहून गारगोटीला जाणाऱ्या अनेक एस टी बसेस आहेत. गारगोटीवरून पाल नावाच्या गावात जायचे. अंतर साधारण पाच किलोमीटर आहे. तिथपर्यंत जाण्यास खाजगी वाहने मिळतात. पालपासून पेठ शिवापूर साधारण अर्ध्या तासाचे अंतर आहे. स्वतःचे वाहन असल्यास आपण वाहन थेट भुदरगडावर घेऊन जाऊ शकतो. दोन. स्वतःचे वाहन असल्यास गारगोटी पुष्पनगर शिंदेवाडी मार्गे राणेवाडी मार्गे पेठ शिवापूर भुदरगड गाठता येते. भुदरगडावर जेवणाची व्यवस्था नाही. भुदरगडावर भैरवनाथ मंदिर मुक्कामासाठी योग्य आहे.
भुदरगडावर चिऱ्याच्या कोरड्या पडलेल्या दोन विहिरी व दोन तलाव आहेत, परंतु त्यातील पाणी पिण्यास अयोग्य आहे. गडावर पिण्याच्या पाण्यासाठी भैरवनाथ मंदिराच्या मागे हातपंप आहे. भुदरगड पाहण्यासाठी लागणारा कालावधी अंदाजे तीन ते चार तास. स्वराज्याच्या किल्ल्याचे अस्तित्व अबाधित ठेवून पुढील पिढीला आदर्शवत मार्गदर्शन करणं ही काळाची गरज बनली आहे. गडाच्या ऐतिहासिक वास्तूची नासधूस करणं, गडावरती मद्यप्राशन करणं अशा घटना वारंवार घडत आहेत. या घटना वेळीच रोखल्या नाही तर इतिहासच पुसून जातो की काय अशी शंका मनात येते. गडाचे पावित्र्य, स्वच्छता राखणे हे आपले आद्य कर्तव्य मानून गडभ्रमंती करणे अत्यावश्यक बनले. हीच शिवछत्रपतींना आपल्याकडून खरी मानवंदना ठरेल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.